भाऊसाहेब चौधरी फाउंडेशनच्या वतीनं चांदवड रेणुका मातेच्या नवरात्र उत्सवाची तयारी पूर्ण. भाऊसाहेब चौधरी फाउंडेशनच्या वतीनं चांदवड येथील सह्याद्री पर्वतरांगांच्या कुशीत वसलेल्या स्वयंभू श्री रेणुका मातेच्या नवरात्र उत्सवाची सुरुवात झाली आहे. या नवरात्र उत्सवात विविध सेवा सुविधा पुरवण्यात येणार आहेत. त्यासाठी मंदिराच्या माथ्याजवळील प्रवेशद्वाराजवळ स्वतंत्र भव्य कक्ष उभारण्यात आला आहे. यात भाविकांना संपूर्ण मार्गदर्शन करण्यासाठी एल ई डीची व्यवस्था करण्यात आली आहे. यात महाराष्ट्र शासनाच्या संपूर्ण योजनांची माहिती सदर ठिकाणी देण्यात येणार आहे. येणाऱ्या संपूर्ण रेणुका भक्त भाविकांसाठी खिचडी वाटप, रुग्णवाहिका सेवा उपलब्ध करून देण्यात येत आहे. शिर्डी संस्थानच्या धर्तीवर सदर रेणुका मातेच्या प्रांगणात बारा हजार स्क्वेअर फुटाचा डोम मंडप भाऊसाहेब चौधरी फाउंडेशनच्या वतीनं भाविकांसाठी दर्शन सुलभ व आनंदाने व्हावे यासाठी उभारण्यात आला आहे. सदर मंडपात कूलरची व्यवस्था असून या ठिकाणी हिरकणी कक्षाची सुद्धा माता भगिनींसाठी निर्मिती करण्यात आली आहे. सदर नवरात्र उत्सव सुरू होत असताना या ठिकाणी भाविकांसाठी ज्या सुविधा भाऊसाहेब चौधरी फाउंडेशनच्या वतीनं देण्यात येणार आहेत याची सविस्तर माहिती स्वतः भाऊसाहेब चौधरी व अभिषेक चौधरी यांनी दिली. यावेळी महिला जिल्हा अध्यक्ष रोशनी कुंभारडे याही उपस्थित होते.
रेणुका माता नवरात्र उत्सव हा सुरू होतो आहे. एक महाराष्ट्रामध्ये आगळं वेगळं असं हे देवस्थान आहे आणि भाविक पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी येत असतात. त्या सर्व सर्व भाविकांना मी शिवसेनेच्या वतीने आणि आमच्या सर्व शिवसेना परिवाराच्या वतीने, चौधरी परिवारांच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
साहेब, नवरात्र उत्सव सुरू होत आहे. आता म, शिवसेनेतर्फे आपण या ठिकाणी बऱ्याचशा सुखसुविधांचं हे दिलेलं आहे भा- भाविकांना, तर याच्या संदर्भात आपण काय सांगाल?
या रेणुका देवी देवस्थानच्या या ठिकाणी या जे जे एक जागृत महाराष्ट्रातील देवस्थान आहे, त्या देवस्थानाला शिवसेना चांदवड तालुका आणि भाऊ चौधरी प्रतिष्ठानच्या वतीने गेले आठ वर्ष या ठिकाणी जे काही भाविक या ठिकाणी असतात त्यांना सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याचं काम करतो आहे. यावर्षीसुद्धा दहाही दिवस या ठिकाणी प्रसाद वाटप असेल, शासकीय योजनांसाठी ज्या शासकीय योजना नागरिकांच्या दिल्या जातात त्याची पुस्तिका असेल, आरती पुस्तिका असेल, पुन्हा जे महाराष्ट्रातून सर्व भाविक येतात, जिल्ह्यामधून या ठिकाणी जे भाविक येतात त्यांना दर्शनासाठी जी रांगची व्यवस्था आहे ती रांगेची व्यवस्था या ठिकाणी केली आहे. आणि आमच्या माई भगिनी ज्या ठिकाणी या बहिणी येत आहेत त्यांच्याकडे बाळाला जर त्या ठिकाणी काही हे करायचं असेल तर त्या ठिकाणी हिरकणी कक्ष या ठिकाणी दोन तीन ठिकाणी आम्ही करतोय. पोलिसांचा या ठिकाणी एक कक्ष त्या ठिकाणी ठेवतोय. त्यामुळे येणारे भाविक आहे त्यांना त्या सुरक्षितता, बहिणींची सुरक्षितता या सगळ्या दृष्टीने या ठिकाणी आम्ही असं जे आपण पाहिलं तर या ठिकाणी लायटिंगची व्यवस्था असेल, मंडप व्यवस्था असेल, रांगेची व्यवस्था, ही सर्व व्यवस्था शिवसेना चांदवड विधानसभा तालुक्याच्या वतीने आणि भाऊ चौधरी फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी करतोय. हे देवीचा उत्सव एक आगळं वेगळं महत्त्व जे प्राप्त आहे त्याला टिकून ठेवायचं काम आम्ही हे सर्व मंडळी करतो आहे.
पडू नये, पण कोणाला लागलीच तर त्याच्यासाठी देखील आम्ही तिथे तत्पर आहोत. त्याचबरोबर इथे ॲम्ब्युलन्स सेवा आम्ही नागरिकांसाठी ठेवलेली आहे.
यंदाचं एक सगळ्यात मोठं आकर्षण किंवा आम्हाला जी करायची संधी मी म्हणेल जी मिळाली आहे ते म्हणजे बारा हजार फुटाचा आम्ही एक बंदिस्त म्हणजे पा पावसापासून संरक्षण होईल असा एक मोठा मंडप, डोम डोम मंडप आम्ही मंदिर वॉटरप्रूफ डोम मंडप आम्ही खाली बनवलेला आहे. म्हणजे दरवर्षी नागरिकां जे भाविक इकडे यायचे त्यांना उन्हाचं किंवा उन्हाचा किंवा पावसाचा त्रास व्हायचा आणि भिजत भिजत दर्शन घ्यावं लागायचं, तर ती समस्या यावर्षी नागरिक म्हणजे भाविकांना होणार नाही आहे. शांत पद्धतीने एक सुरक्षित पद्धतीने त्यांचं दर्शन ही होणार आहे. त्याचबरोबर ह्याच्यात अजून एक फायदा त्याचा असा झाला की आता आम्हाला पोलीस यंत्रणेकडनं माहिती मिळाली की ती जी दर्शन रांग आहे त्याच्या दरवर्षी काही जे चुकीचे प्रकार दर्शन रांगेतनं गर्दीतनं घडायचे तर ते ह्या वर्षी होणार ह्या वर्षी होण्यामध्ये खूप त्याची संख्या कमी होणार आहे. तर ती देखील एक पोलीस यंत्रणेला याची मदत होणार आहे. तर त्याच लहान मुलं असतात तर त्यांना अडचण काय असते की बाबा त्यांना लहान मुलांना काही एक हिरकणी कक्ष आम्ही इथे स्थापना केली आहे. म्हणजे जे काही महिलांना लहान बाळाला स्तनपान करायचं असेल तर त्याची व्यवस्था बंदिस्त व्यवस्था नसते आणि मग महिलांना त्या गोष्टीची थोडी अडचण होते, तर ती आम्हाला निदर्शनास बाब आणून दिली. तर ह्यावेळेस आम्ही ते हिरकणी कक्ष असं त्याला नाव दिलं आहे आणि ते त्याची उभारणी देखील आम्ही इथे केलेली आहे. त्याचबरोबर रोज आम्हाला अनेक सामाजिक जन जनजागृतीचे किंवा एक सामा सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही घेणार आहोत. उद्या आता आत्ताच आम्हाला थोड्या वेळापूर्वी माहिती मिळाली, उद्या सर्पदंश जो जे काही प्रमाण तालुक्यात वाढतंय किंवा आपल्या भागात वाढतंय, ज्या लोकांचे मृत्यू होतात, तर त्याच्यावर जनजागृती म्हणून आम्ही उद्या एक छोटंसं व्याख्यान इथे ठेवलेलं आहे की समजा सर्प कुठल्या प्रकारचे असतात, त्याच्या ते चावल्यावर तुम्हाला तुम्ही काय केलं पाहिजे, तो विषारी की बिनविषारी, ही सगळी माहिती देण्यासाठी एक छोटंसं सर्पदंशाशी निगडीत आम्ही एक व्याख्यान इथे ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण पुढचे नऊ दिवस वेगळे वेगळे अनेक एकनाथजी शिंदे साहेब ज्या पद्धतीने काम करतायत त्यांच्या ज्या योजना आहेत त्याची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत द्यायचा आमचा प्रयत्न आहे. हे सर्व नागरिकांना या निमित्ताने या उत्सवाला तर ते सर्वजण येतात, पण आम्ही या उप हा जो उपक्रम सेवा भावनेतनं करतो त्याला देखील त्यांनी नागरिकांनी भेट द्यावी आणि त्याचा लाभ घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतो आणि नवरात्री उत्सवाच्या त्यांना खूप खूप शुभेच्छा.
पण महिला या ठिकाणी भाऊ चौधरी फाउंडेशनच्या वतीने जे जे कार्यक्रम या ठिकाणी तुम्ही आयोजित केलेले आहेत याच्या संदर्भातली माहिती आपण सांगा.
आपण बघितलं असेल की दरवर्षाप्रमाणे आज न नऊ वर्ष नववं वर्ष हे चालू आहे. भाऊ चौधरी फाउंडेशन साहेबांच्या वतीने आपण इथे वेगवेगळे कार्यक्रम राबवत असतो, महिलांच्या सोयीसुविधा बघत असतो. जसे की इथे आता अ, नेहमीप्रमाणे एक ॲम्ब्युलन्स राहणार आहे, त्याच्यानंतर आपलं वैद्यकीय कक्ष राहील, हिरकणी कक्ष राहील, जसं साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे. आणि आपण फराळ वाटपाची सुद्धा इथे सोय केलेली आहे, जेणेकरून जे भाविक लांबनं पायी येतात त्यांच्यासाठी आपण एक फराळाची सुद्धा इथे सोय करून ठेवली की जेणेकरून ते आल्यानंतर इथे आरामात बसतील मंडपामध्ये. आपण इथे छान त्यांना एक मंडप दिलेला आहे, तिथे बसून आरामात खिचडी वगैरे खाऊन पाण्याची व्यवस्था केलेली आहे इथे. म्हणजे आपण भाविकांची सगळी सोय इथे बघितलेली आहे, जेणेकरून कोणाला काही दुखापत झाली तर ती सुद्धा इथे निवारण केली जाईल, कोणाला कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि ह्या वर्षी एक नवीन उपक्रम असा आहे की भाविक दरवर्षी उन्हामध्ये किंवा पावसामध्ये उभे असतात, तर त्यांना आता आपण एक छान छत दिलेलं आहे, जेणेकरून तिथे त्यांची गैरसोय होणार नाही, निवांत ते बसू शकतात, कोणीही उन्हात उभं राहू शकत नाही किंवा पाऊस आला तरी ओलं होऊ शकत नाही. अशी आपण सगळी व्यवस्था भाऊ चौधरी फाउंडेशनच्या वतीने केली आहे आणि खूप छान ही सुविधा आहे. शिवाय आपण साहेबांचे सुद्धा, मुख्यमंत्री साहेबांचे सुद्धा आभार मानतो की त्यांनी सुद्धा वेगवेगळ्या योजना महिलांसाठी आणलेल्या आहे, त्यासुद्धा आपण इथे स्क्रीनवर लावणार आहोत. म्हणजे सगळ्या प्रकारे इथे महिलांसाठी खूप छान सोयी सुविधा केलेल्या आहेत.
Lokmanya twenty four न्यूजसाठी सोमनाथ जाधव, चांदवड.